ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या घोटाळ्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास सी आय डीकडे वर्ग करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. यानुसार कागदपत्रांची छाननी करून सी आय डीकडे कागदपत्रांचे हस्तांतरण करण्यात येणार असल्याने कागदपत्रांची छाननी करण्यात येते आहे. या प्रकरणी अकरा गुन्हे दाखल असून चार हजार सातशे एक्क्याऐंशी तक्रारी खाते कर्जदारांच्या आहेत. या घोटाळ्यातून कमवलेल्या वाहनं तसेच खरे मालमत्ता यांची देखील जप्तीची प्रक्रिया सुरू असून त्याचा देखील लिलाव करून पैसे खातेदारांना वर्ग करण्यात यावे असे आदेश देखील शासनाने दिले आहेत. आर्थिक गुन्हे शाखेने केलेल्या तपासाच्या आधारावर सी आय डी आपला तपास पूर्ण करणार असून यातून खातेदारांना त्यांच्या रकमा मिळाल्या पाहिजेत अशी अपेक्षा खातेदारांकडून व्यक्त करण्यात येते आहे.